आज आपण लोकमान्य टिळक यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक हे होते. त्यांचा जन्म त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. आगरकरांच्या सहकार्याने लोकजागृती व देशसेवेचे कार्य त्यांनी केले. एक जानेवारी अठराशे ऐंशी रोजी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना आगरकर व चिपळूणकर यांच्यासोबत मिळून केली. दोन जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी मराठा हे वर्तमानपत्र सुरू केले. ते इंग्रजी भाषेत होते. चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी केसरी हे वर्तमानपत्र मराठी भाषेतून सुरू केले. मराठा वर्तमानपत्राचे संपादक लोकमान्य टिळक तर केसरीचे संपादक गोपाळ गणेश आगरकर हे होते. अठरा अठराशे चौऱ्याऐंशी रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. अठराशे पंच्याऐंशीमध्ये फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. बावीस जुलै एकोणीसशे आठ रोजी राजद्रोहाच्या आरोपावरून त्यांना सहा वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा झाली. मंडाले येथील तुरुंगात भगवद्गीतेवर आधारित गीतारहस्य हा ग्रंथ त्यांनी लिहिला. स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण व स्वराज्य ही चतुसूत्री मांडली. एक मे एकोणीसशे सोळा रोजी मुंबई प्रांतात बेळगाव येथे होम रूल लीगची स्थापना केली. व्हॅलेंटाईन चिरोल यांनी इंडियन अनरेस्ट या पुस्तकात टिळकांचे वर्णन भारतीय असंतोषाचे जनक असे केले आहे. प्रतियोगिता, सहकार ही संकल्पना मांडली. यांचे ग्रंथ ओरायन, गीतारहस्य, The Architect Home of Arya in the Vedas हे होते. त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला.